Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्राजवळ दोन ते तीन दिवसांपूर्वी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास पोलीस गस्त घालताना त्यांना बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्यानंतर वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात आठ ते नऊ वर्षाचा मोठा बिबट्या आज सकाळी डेरेवस्ती येथे जेरबंद झालाय. या ठिकाणी आठ नऊ बिबट्यांपैकी तीन चार बिबटे पकडल्याचं स्थानिक ग्रामस्थ सांगतायत. अजून दोन ते तीन पिंजरे लावावेत अशी स्थानिक ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
आज आपण डेरेमळात एक आठ ते नऊ वर्षाचा वयस्क असा बिबट्या पकडला गेलेला आहे. ग्रामस्थांची मागणी होती आणि हाच बिबट्या आपल्याला त्या दिवशी जी न्यूज झाली के व्ही केच्या वगैरे तिथं फिरत होता किंवा अवचट गुरुजी किंवा कॉलेजच्या मागचा जो एरिया आहे हाच बिबट्याचा वावर आहे आणि ग्रामस्थांची बऱ्याच दिवसापासून मागणी होती, त्याप्रमाणे आपण प्रयत्नसुद्धा केले ते पण ट्रॅप झाला नव्हता. आपण कॉलेजपाशी ठाकरवाडीच्या पशी ह्या अवचट गुरुजींच्या तिथं पिंजरा लावलेला पण ट्रॅप नव्हता झाला. आपण इथं लावल्यानंतर तो ट्रॅप झालेला आहे आणि बऱ्याच प्रमाणात इथला प्रॉब्लेम दूर होणार आहे. हां
इथं आणखी चार पाच बिबट्या असल्याचं येथील ग्रामस्थ सांगत आहेत. तर आता हा तर पिंजरा आता याच्यात बिबट्या मिळालेला आहे, आणखी तुम्ही पिंजरे लावणार आहात का?
हां हां सोयीनुसार किंवा रिक्वायरमेंटनुसार त्याचा ॲनालिसिस करून पिंजरे मागणीनुसार लावण्यात येतील.
आपण जो बनकरांच्या त्या बंगल्यामागे जो पिंजरा लावलेला आहे तोच पिंजरा आहे का तो वेगळा आहे तिथे?
नाही, तो वेगळा आहे, तो वेगळा आहे पिंजरा. आणि हाच बिबट शक्यतो म्हणजे त्याचाच वावर तिकडंसुद्धा असेल, कारण तिथंसुद्धा म्हणत होते मोठा बिबट्या आहे, मोठ्या बिबट्या आहे, तर तोच.
नमस्कार. खरं तर या परिसरामध्ये आम्ही गेले वीस वर्षापासून रहिवासी आहेत आणि सकाळी वॉकिंगच्या निमित्ताने या ठिकाणी कॉलेज म्हणा किंवा गणपती बाबा या ठिकाणी आमचं येणं होतं सकाळी सकाळी. तर बऱ्याचशा वेळेला सकाळच्या वेळेला बिबट्याचं दर्शन आम्हाला झालेलं आहे. तो इकडं रस्त्याने पळत असतो, कधी कधी पाण्याच्या शोधामध्ये येत असतो. तरी आता वन विभागाने जी काय पिंजरा लावून त्याला पकडलेला आहे, त्यामुळं खरंच नागरिकांमध्ये अतिशय समाधानकारक असं वातावरण आहे. त्यामुळे दहशतीचं वातावरण थोडंसं कमी झालेलं आहे. तरी पण बिबट्याचं दर्शन हे बऱ्याचशा वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी होतच राहतं, त्यामुळे त्या ठिकाणी पिंजरे लावून त्याचा बंदोबस्त करावा असं नागरिकांची मागणी आहे.
आज या ठिक आज या आमच्या प्लॉटमध्ये सर्वे नंबर एकशे अकरा ऑब्लिक तीनमध्ये आज बिबट्या पकडलेला आहे. साधारण दोन तीन दिवसापूर्वी हा बिबट्या कॅनॉलच्या तिथं आपल्या शेलार साहेबांना दिसला होता. रात्री पेट्रोलिंग करताना तोच बिबट्या असावा. हा साधारण आठ ते नऊ वर्षाचा बिबट्या आहे, वयस्कर बिबट्या आहे आणि बिबट्या पकडल्यामुळं साधारण या लोकांमध्ये चांगलं समाधानाचं वातावरण आहे, कारण एक दहशतीचं वातावरण, लोक फिरायला या रोडला जास्त करून असतात, कॉलेज रोडला सकाळी संध्याकाळी. तर एक अजूनही बिबटे आहेत आपल्या भागामध्ये, तर त्यासाठी वन विभागाने अजूनही याची दक्षता घेऊन अजूनही पिंजरे लावावेत आणि लोकांचं जे दहशतीखाली आहे ते थोडंसं प्रमाण कमी करावं.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.